नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. जगबुडी नदीतील गाळ काढायला सुरुवात. गाळ काढण्याचा प्रयत्न म्हणजे खेडवासियांची चेष्टा. एक मशीन आणि 3 डंपरने काढला जातोय गाळ. पावसाळा तोंडावर तरीही काम संथगतीने. खेडच्या नागरिकांनी अभियंत्यांना विचारला जाब. 9 विभागीय मंडळातून कोकण राज्यात अव्वल. दहावीचा कोकणचा निकाल 99.01%. तळीये दरड कोसळण्याच्या घटनेला 3 वर्ष पूर्ण, मात्र अद्याप पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवरती. आणि कुडाळ महसूल विभागाची कामं रेंगाळली. आमदार वैभव नाईक आक्रमक. कुडाळ तहसीलदार यांना सुनावले खडे बोल. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील जगबुडी नदीचा गाळ काढण्याच्या कामाला गेल्या 3 दिवसांपासून सुरुवात झालेली आहे. पावसाळा तोंडावरती आलेला असताना अवघे काही दिवस हातात आहेत. असे असताना केवळ एक पोकलेन मशीन आणि 3 डंपरच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा जलसंपदा विभाग त्या ठिकाणी सध्या गाळ काढत आहे. ही खेडच्या नागरिकांची एक प्रकारची चेष्टा आहे, अशी प्रतिक्रिया खेडमधील नागरिकांनी दिली असून जगबुडी नदीच्या गाळ काढण्याच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. यावेळी खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब, माजी नगरसेवक बशीर मुजावर, सामाजिक कार्यकर्ते आरिफ मुल्लाजी तसेच अनेक नागरिकांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवरती धरलंय. दिवस कमी आहेत तर अधिक यंत्रणा लावून त्या ठिकाणी गाळ काढण्याच्या कामाला गती द्यायला हवी होती, अशी देखील भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे.
आज बघा, पावसाला 4 दिवसावर येऊन थांबलेला आहे. एक 4 दिवसापूर्वीच इथं एक पोकलेन लावून हा गाल उपसायचं काम यांनी चालू केलेलं आहे. हे फक्त राजकीय कुठेतरी श्रेय मिळावा म्हणून हे काम चालू आहे. आज महाडमध्ये की चिपळूणमध्ये जर गेलात तुम्ही तर गाल काढायचं काम तिथं 15-15 पोकलेन आणि 100 डंपरने गाल काढायचं काम चालू आहे. इथं एक पोकलेन लावले आहे आणि 2 डंपरने काम चालू आहे. ही आमच्या खेड शहराची चेष्टा आहे. खास करून सर्वात पहिले जर पाणी महापुराचं येतो ते पुराचं पाणी मोहल्ल्यामध्ये शिरतात. आज तिथल्या मोहल्ल्यातले नागरिक अक्षरशः त्रस्त आहेत आणि त्यांची अशी मागणी आहे की ही आमची चेष्टा चाललेली आहे एक पोकलेन आणि 2 डंपर लावून. तेव्हा ही शासनाने कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आणि जर गाल काढायचं असेल या 4-5 दिवसात तर 10 JCB किंवा पोकलेन आणा आणि हा गाल काढा, अन्यथा तुम्ही काम करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
जिथं जवळपास म्हणजे जगबुडी जवळ आहे. जगबुडीचं सर्वात पहिले जो पाणी घुसतो तो मोहल्ल्यात घुसतो, साठे पोत्रिक मोहल्ल्यात. वर्ष दर वर्ष प्रॉब्लेम आहे हा. ना नगरपालिका आमच्या दारी येते ना कामी येते. प्रत्येक वर्षाला आम्हालाच जाऊन भांडायला लागतो आणि कामालाच कामं करायला लागतात. आता हे पण 4 दिवसापूर्वी ह्यांनी काय नारळ फोडले आणि एक JCB आणि 2 डंपर, ते पण दिवसाला फक्त 2 तास. भरती आल्याच्या नंतर ह्यांचं काम बंद होतं. 2 तास काम करून हा गाल जो 10 ते 12 इंच वर आला आहे फूट, तो गाल हा 2-2 तासांनी हा कमी होणार आहे. ह्या वर्षी जर पाणी सांगतायत, ह्या वर्षी पण पाऊस चिकार आहे, ह्या वर्षी पण जर पाणी आला तर मग मोहल्ल्याची अवस्था किंवा बाजारपेठाची अवस्था काय असेल? तेव्हा मेहरबानी करून मोहल्ल्याला आणि या बाजारपेठेला बघून तरी यांनी कामं वाढवून, गाड्या वाढवून कामं करावी. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या 2 वर्षी फक्त इथंच खड्डा मारतायत आणि इथलाच गाल काढतायत. गेल्या वर्षी साहेबाजवळ बोलणं झालं होतं की खाली दर्गा किंवा खारीपट्टा, खारी जो गाव आहे तिथनं जर गाल काढायला चालू करतील, हा 7 किलोमीटरचा भाग आहे, तर तिथनं तो पाणी वसका आहे जो कमी पडेल आणि बाजारपेठेत पाणी जो येणारा आहे तो पाणी कुठं स्थिर किंवा थांबेल पाणी. हिथंच 2 वर्ष 3 वर्ष हिथंच हा खड्डा मारला जातोय.
परवा शुक्रवारी मला आमच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला की जगबुडी नदीचा गाल काढण्याचं काम सुरू होतं आहे. त्याच वेळेस हे आपले इरिगेशनचे इंजिनियर होते, त्यांना मी विचारलं, बाबा तुम्ही आत्ता हे काम चालू करताय, तुम्ही सर्वे केलात काय? तर त्यांचं असं त्यावेळेस म्हणणं होतं की नाही, सर्वेला आत्ता वेळ नाही आहे आणि काम आपण चालू करूया, आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं करू. आम्ही खुश झालो, चला ठीक आहे, गाळ काढण्याचं काम चालू होतं आहे, आपल्याला पुरामधून मुक्ती होईल. तर गेल्या 3 दिवसामध्ये ज्या पद्धतीने काम चाललं आहे, एक पोकलेन, 2 डंपर आणि 3 ते 4 तास फक्त ते चालते. याच्यामधून आम्हाला थोडंसं इथं संशय येतो आहे की बाबा हा काम पावसाच्या तोंडावर फक्त लोकांची समजूत काढण्यासाठी केलेलं आहे की काय, हा संशय आमच्या मनामध्ये येतो आहे. आणि आम्ही इंजिनियरला सांगतोय की अशा प्रकारचे जर दाखवण्याचं फक्त काम असेल प्रयत्न, तर त्याच्यापेक्षा तुम्ही काम आत्ता न केलेलं परवडलं. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत की जिथून पूर्णपणे नदी जिथं तुंबलेली आहे त्याच्यावर अद्याप काही कामाचं नियोजनसुद्धा नाही असं आम्हाला आत्ता समजलं. म्हणजे कामाची गंभीरता, काम करण्याचा आपल्याला का केलं पाहिजे आणि कामाची गंभीरता हा विषय वेगळा राहून राजकीय त्याच्यामध्ये काही हे घेण्याचं कारण आहे का, किंवा इलेक्शन आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आहे तेव्हा त्याच्यापूर्वी फक्त दाखवायचं की बाबा काम आम्ही सुरू केलं आहे, हा विषय आहे का, हा जनतेच्या मनामधला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही इथं आता यांना इंजिनियर साहेबांना बोलवून का बाबा तुमचं नियोजन तरी काय आहे हे आम्ही त्यांना विचारलं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही मशिनरी वाढवणार कधी? आता 30 जून आली तुमची, पुढच्या 7 दिवसात पाऊस येईल, 2 दिवसाचा पाऊस पडला की ही नदी पूर्णपणे भरून जातं.
म्हणजे ही जी एक संशयाचं वातावरण आमच्या मनामध्ये जनतेच्या निर्माण झाला, म्हणून आम्ही या संदर्भात आमची मागणी अशी आहे की बाबा काम चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि काम पूर्णत्वास झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम करा अशी आमची त्यांना विनंती आहे.
तळियेमध्ये दरड कोसळण्याच्या घटनेला 3 वर्ष पूर्ण झाले आहेत, मात्र अद्याप पुनर्वसनाचा प्रश्न ऐरणीवरती आहे. 271 पैकी 92 कुटुंबांना घरे 22 जुलै 2021 गुरुवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास रायगडमधील महाडजवळील असणाऱ्या तळिये गावात दरड कोसळण्याची दुर्घटना घडली होती आणि या दुर्घटनेत संपूर्ण गावच या दरडीत गाडलं गेलं होतं. मात्र या गावातील नागरिक अजूनही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. 271 कुटुंबांना सरकारने लवकरात लवकर नवीन घरांचा आसरा देण्याचं आश्वासन अद्यापही पूर्ण झालेलं नसून फक्त 92 घरांची म्हाडाकडून बांधणी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची समस्या येथील नागरिकांना प्रचंड प्रमाणावरती भेडसावते. प्रशासनाच्या या हवेतील आश्वासनांनी आता येथील ग्रामस्थांमधून रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय.
ह्यातनी पाणी कसं जाणार खाली आणि हे दगडी.
कोकणचा दहावीचा निकाल 99.01% लागून 9 विभागीय मंडळातून कोकण राज्यात अव्वल ठरलंय. रत्नागिरी जिल्ह्यातून 17,786 विद्यार्थी परीक्षेला बसले होते, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8,731 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींचं प्रमाण 0.73% अधिक वाढलेलं आहे. तर विद्यार्थ्यांचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण 98.66% असून विद्यार्थिनींचं उत्तीर्ण होण्याचं प्रमाण हे 99.39% आहे.
आज या ठिकाणी आम्हाला खरोखरच कोकण विभागीय मंडळाला दहावीचा निकाल जाहीर करताना खूप आनंद होत आहे, कारण गेल्या 12 वर्षाची परंपरा यावर्षी देखील आपण कायम राखलेली आहे आणि राज्यामध्ये दहावीमध्ये सुद्धा आपण अव्वल आलेलो आहोत. या निकालाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर एकूण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधून 17,786 मुलं बसली होती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून 8,731 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या जिद्दीतून, अभ्यासातून हा निकाल खरोखर 99.01% लागलेला आहे आणि 9 विभागीय मंडळामध्ये कोकण विभागीय मंडळ हे अव्वल ठरलेलं आहे, प्रथम क्रमांकानं आलेलं आहे. याच्यामध्ये मुली आणि मुलांचा निकालाचा जर विचार केला तर मुली ह्या 0.73% मुलांच्या पेक्षा पुढे आहेत. मुलांचे उत्तीर्णतेचे जे प्रमाण आहे ते 98.66 आहे आणि मुलींचं प्रमाण आहे ते 99.39% आहे. आणि मागील वर्षीच्या निकालाच्या तुलनेमध्ये या वर्षीचा निकाल हा 0.9% वाढलेला दिसून येतो.
राजापूर तालुक्यातील प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प हा राजापूर तालुक्यातच होणार असून सर्व रिफायनरी समर्थकांनी आश्वस्त राहावे असे आवाहन सिंधुरत्न समृद्ध योजनेचे संचालक व शिवसेना नेते किरण उर्फ भैयाशेठ सावंत यांनी आज रिफायनरी प्रकल्प समर्थकांना केलंय.
दिनांक 26 मे रोजी राजापूर तालुका रिफायनरी समन्वय समितीच्या प्रतिनिधींच्या सोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी किरण सामंत यांनी विशेष मार्गदर्शन केलंय. राजापूर तालुक्यातील रिफायनरी प्रकल्प हा मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती करणारा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प होण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न चालू ठेवू असंही किरण सामंत यावेळेला म्हणाले. या बैठकीवेळी राजापूर तालुक्यातील सर्व रिफायनरी प्रकल्प समर्थक समितीचे पदाधिकारी, शेतकरी यावेळेला उपस्थित होते. या बैठकीला शिवसेना तालुका प्रमुख दीपक नागले, शिवसेना शहर प्रमुख सौरभ खडपे, रिफायनरी समर्थक पुरुषोत्तम खांबल, विनायक कदम, एजाज बंगी, हुसेन मुंगी, निलेश पाटणकर, अविनाश महाजन, फारुख साखरकर, मनसूर काजी, अद्वैत अभ्यंकर, संदेश आंबेकर, सुनील भन्सारी, राजाराम गुरव, मनोज परांजपे, राजा गाजवे, माजी नगरसेवक प्रकाश आमकर, अरविंद लांजेकर, संतोष चव्हाण, विद्याधर राणे, एकनाथ खांबल, जयंत कदम, अमर वारिसे, समीर शिंदे, हरिश्चंद्र शिर्के आदी उपस्थित होते. या बैठकीचं सूत्रसंचालन सिद्धेश मराठे यांनी केलंय. कुडाळ महसूल विभागाच्या रेंगाळलेल्या कामाबाबत आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसील यांना चांगलेच खडेबोल सुनावलेत. महसूल विभागाअंतर्गत नागरिकांना आपली कामे करताना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आणि महसूलच्या कामांचा आढावा घेण्यासाठी आज आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसील कार्यालय येथे भेट दिली. प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्यासमवेत त्यांची बैठक घेतली. यावेळी रेशन कार्ड, शैक्षणिक दाखले, शासकीय दाखले, वारस तपास नोंदी व इतर नोंदी यांचा आढावा आमदार वैभव नाईक यांनी घेतला. यावेळी काही नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लावण्यात आल्या. मात्र महसूल विभागाची अनेक कामे रेंगाळली असल्याने आमदार वैभव नाईक यांनी तहसीलदार यांना चांगलेच खडेबोल सुनावले. शाळांमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले पाहिजेत. नागरिकांना जमीन संदर्भातील दस्तऐवज व विविध नोंदी करताना त्रास होणार नाही याची दक्षता घ्या, अन्यथा दर आठवड्याला आढावा घ्यावा लागेल असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोबाटे, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक संतोष शिरसाट, अतुल बंगे, नगरसेवक उदय मांजरेकर, सचिन काळप, शेखर गावडे, गंगाराम सडवळकर, अमित राणे, नितीन राऊळ, अनंत पाटकर, बाबी गुरव, गोट्या चव्हाण आदी शिवसैनिक यावेळेला उपस्थित होते.
मग काय केलं मग ह्याच्यात? हे असं हे गर्दीचं काय केलं? गर्दीचं काय केलं? नियोजन केलं की नाही बाबा गर्दी थांबली पाहिजे, नंबर लावा पाहिजे, टोकन दिला पाहिजे. यात कशी गर्दी आहे ते बघा ना लोकांची. नाही तुम्हाला राजकीय लोकांचं म्हणजे हे असेल तर मस्त सांगितलं पाहिजे. हा, मग ही गर्दी आता ह्या कोण आहे? हे का आता ताबडतोब एक नोटीस द्या बघूया. कोण आहे हा? कोण आहे इथला? अहो पण इथला मॅनेजर सकाळी तुम्ही एक संध्याकाळी गर्दी असते की नसता?
नाही, कायम कायम असतं.
हे काय लिखाम आहे, संध्याकाळी सुद्धा गर्दी असते. तुम्ही सकाळी आला, संध्याकाळी आलात कधी? मग खोटं काय सांगताय? दिवसभर गर्दी असते की नाही ते सांगा. इथे येताय की नाही तुम्ही? इथं बघितलं पाहिजे होतं, लाईन आहे की नाही बघितली पाहिजे होती.
लोक लांब लांब येतात, त्यांची कामं झाली पाहिजे ना.
लांब लांब कधीपासून येतात लांब?
अहो बाहेर असं त्यांना ह्याला तुम्ही टोकन नंबर दिले पाहिजे, काहीतरी नंबर. आता हा कोण आहे? सेतू सुविधाला कोण आहे?
हो हो साहेब, आणखी ही फक्त हे 2 महिने हा, ह्याच्या अगोदर कधी आम्ही इतकी वर्ष बघितलेली नाही गर्दी.
कॉन्ट्रॅक्ट दिलेला
हे दोन महिने म्हणजे हे साहेब इल्यापासून.
सेतू सुविधा हे कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तो असला पाहिजे की त्यांनी नेमलं. कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण माणसं कोण आहे? आता प्रशिक्षण कोण आहे विचारा ना. त्यांची कोण हो तो नाही हो, त्यांनी क्लास दिले फक्त बघा तरी.
संध्याकाळी 8-8 वाजेपर्यंत लोक थांबून ठेवतात.
हा दाखला बघा, इकडे वसा, इकडे गवस ह्या वाच जरा, तुझ्या डोळ्यात वाच जरा, चष्मा लाव आणि वाच तरी दाखला तरी त्या दाखला.
तुमची सांगायची पत नाही ना.
हा 8-4ला त्यांना मिळायला पाहिजे. मग तो बोर्ड काढून टाका तुम्ही तिथला बोर्ड काढायला गोष्ट गर्दी दुकान आहे दिसणार आहे तुझ्या डोळ्यात. या आता काय?
अंमली पदार्थ विरोधी शाळा तसंच महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलंय. लवकरच नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे. या शैक्षणिक वर्षात सर्व प्रांताधिकाऱ्यांनी, शिक्षणाधिकाऱ्यांनी शाळा महाविद्यालयांमध्ये अंमली पदार्थाविरोधात मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केली. नार्को कोऑर्डिनेशन सेंटर यंत्रणेच्या जिल्हास्तरीय समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात संपन्न झाली. या बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, पोलीस निरीक्षक शैलेश सणस आदी यावेळेला उपस्थित होते. 24 एप्रिलच्या रोजी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. जिल्हाधिकारी श्री सिंह म्हणाले की उपविभागीय अधिकाऱ्यांकडे NDPS अंतर्गत दाखल गुन्हे तसेच इतर प्रकरणातील प्रलंबित असणारे हद्दपारीचे गुन्हे त्यांनी मार्गी लावावेत. आपापल्या विभागात मोठमोठ्या प्रमाणात जनजागृती करावी, त्यासाठी विविध यंत्रणांचं सहकार्य घ्यावे. पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले की पोलीस विभागामार्फत जनजागृती करणाऱ्या छोट्या फिल्म बनवण्यात आलेल्या आहेत, त्याचा प्रचारही सर्वत्र करावा. या बैठकीसाठी दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्व प्रांताधिकारी, पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार हे देखील सहभागी झाले होते. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव या प्रशालेतील मंजिरी उमेशकुमार बागल, अन्वय प्रमोद कांबळे, यश संतोष साबळे यांनी 99.7% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर राधिका अमित रांगडे 99.20% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर वेदिका गणोजी माने 98.80% गुण मिळवून प्रशालेत तृतीय, तसेच सायली राजेंद्र भालेराव 98.40% गुण मिळवून प्रशालेत चौथी, तर गौरी गोपीनाथ पवार व शमिका सुधीर शिंदे हे 98.20% गुण मिळवून प्रशालेत पाचवे आलेले आहेत. एकूण 45 विद्यार्थ्यांपैकी 34 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. तसेच सर्व विद्यार्थी विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून उत्तीर्ण देखील झालेत.
या विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार व पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पर्यवेक्षक संतोष भोसले, वर्गशिक्षक विनोद टेंबे, सुनील यादव, महादेव वाघमोडे, संदेश जाधव, शांतीलाल आव्हाड, रागिणी जामकर, रामचंद्र भिंगारे, दिलीप मोहिते यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेटे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेराज जोयसर, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे व सल्लागार मंडळ सदस्य प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम व इतर सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन व कौतुक देखील केलं आहे. खेड शहरातील LP English school या प्रशालेचा इयत्ता 10वीचा निकाल 100% लागला असून प्राची दिनेश शिगवण 96.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, अक्षरा राकेश भालेकर 91.60% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, तर ऋषभ जनक शिंदे हा 90.20% गुण मिळवून प्रशालेत तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. विशेष योग्यता श्रेणीत 25 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 33 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 27 विद्यार्थी व तृतीय श्रेणीत 4 विद्यार्थी असे एकूण 89 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांचं शिक्षकांचं संस्थेच्या वतीनं अभिनंदन व कौतुक देखील करण्यात आलंय.
आज इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झाला आहे. आमच्या प्रशालेचा निकाल 100% लागलेला आहे. प्रशालेत कुमारी प्राची दिनेश शिगवण 96.20% गुण मिळवून प्रशालेत प्रथम आलेली आहे. कुमारी अक्षरा राकेश भालेकर 91.60% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय आलेली आहे. कुमार ऋषभ जनक शिंदे 90.20% गुण मिळवून प्रशालेत तृतीय आलेला आहे. असे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत. विशेष योग्यता श्रेणीमध्ये 25 विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये 33 विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणीमध्ये 27 विद्यार्थी आहेत. तृतीय श्रेणीमध्ये 4 विद्यार्थी आहेत. असे 89 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, मार्गदर्शक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे प्रशालेच्या व संस्थेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
खेड शहरातील श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचा 10वीचा निकाल 96.29% लागलाय. यामध्ये सहजीवनची विद्यार्थिनी धनश्री लंबाडे 96.60% गुण मिळवून प्रशालेत प्रथम, रिया डवंडे 91.80% गुण मिळवून प्रशालेत द्वितीय, ओम कदम 90.40% गुण मिळवून प्रशालेत तृतीय, धनश्री भालेकर 89.40% गुण मिळवून प्रशालेत चौथी, तर सोहम बुतकर 86% गुण मिळवून प्रशालेत पाचवा आलाय.
शाळेतून 81 विद्यार्थी परीक्षेला बसले होते, त्यापैकी 78 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचा एकूण निकाल 96.29% लागलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष हिराचंद बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, उपाध्यक्ष नंदकुमार गुजराती, संस्थेचे विश्वस्त विलासभाई बुटाला, प्रशाला समितीचे चेअरमन राजेश बुटाला, प्रायमरी विभागाचे चेअरमन संजय मोदी, बेहेरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे चेअरमन पंकज शहा, सर्व सदस्य व प्रशालेचे मुख्याध्यापक श्री भोळे, पर्यवेक्षक श्री कांबळे तसेच सर्व शिक्षकांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. पोलादपूर शहरातील श्री शिवकृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री शंकरराव गोपाळराव महाडिक इंग्लिश मीडियम शाळेचा सलग 9व्या वर्षीसुद्धा 100% निकालाची परंपरा कायम ठेवली असून ओम मंगेश मोरे 92% गुण मिळवून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून वेदांत अनंत गोळे यांनी 82% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला असून श्रावणी विजय महाडिक हिने 81.60% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक पटकावला आहे. 10वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं व पालकांचं मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत शाळेचे संचालक शंकरराव महाडिक व अध्यक्षा मंगलाताई महाडिक, उपाध्यक्ष बाबूराव महाडिक, मनोज महाडिक, मुख्याध्यापिका प्रतिभा उतेकर यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं, पालकांचं व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं अभिनंदन केलं आहे. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.